नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. भाजपाला सर्वात मोठा धक्का, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. ठाणे लोकसभा मतदारसंघाची जागा ही मुख्यमंत्री शिंदेच्या शिवसेनेला मिळाली आहे. त्यानंतर भाजपामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. त्यातच नवी मुंबईतील भाजप पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत. नरेश म्हस्के यांना उमेदवारी दिल्याने भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते नाराज आहेत. 64 माजी नगरसेवकांनी तात्काळ राजीनामे दिले आहेत. यामुळे हा भाजपाला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी अशा प्रकारचे राजीनामा सत्र, यामुळे भाजपाला याचा परिणाम होईल का? नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. यासोबतच तब्बल 539 पदाधिकाऱ्यांनी देखील आपल्या पदांचा राजीनामा दिलेला आहे. दरम्यान ठाणे लोकसभासाठी भाजपाकडून संजीव नाईक हे इच्छुक होते. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या निवडणुकीत कोणाचा विजय होईल? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. लोकसभा आणि विधानसभेत भाजपाला याचा काही परिणाम होऊ शकतो का? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.